दसरा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. नमस्कार, मी Megha Patil तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. दसरा म्हणजेच Vijayadashami हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी दसरा हा एक मुहूर्त आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला. असत्यावर सत्याचा विजय आणि वाईटावर चांगल्याचा जय यांची शिकवण हा दसऱ्याचा सण देतो. शुभकार्याची सुरुवात करण्यासाठी तसेच नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी दसरा हा उत्तम दिवस आहे. आज आपण दसऱ्याची पूजा कशी करायची हे यथायोग्यपणे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दसऱ्याची पूजा करण्यासाठी आपण सर्वप्रथम पूजा मांडण्यासाठी एका पाटावर किंवा चौरंगावर स्वच्छ असं लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आता मी सरस्वतीचं प्रतीक म्हणून सरस्वती यंत्र एका कागदावर काढून घेतलेला आहे आणि माता लक्ष्मीचा फोटो देखील मी या ठिकाणी ठेवलेला आहे. तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा सरस्वती मातेची मूर्ती असेल तर तीही ठेवू शकता. आता आपण पाटावर एक कलश मांडून घ्यायचा आहे. कलशाच्या खाली मी तामणामध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले आहे. आता एका कलशामध्ये पाणी घेऊन तो कलश त्या तामणामध्ये ठेवायचा आहे. आता कलशामध्ये आपण हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. एक नाणे आणि सुपारी आपण यामध्ये टाकायची आहे. आता आपण कलशावर कुंकवाची पाच बोटे ओढून घेऊयात. आता या कलशामध्ये आपण पाच विड्याची पाने ठेवून घ्यायची आहे. आणि त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळालाही या ठिकाणी आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत.
आणि एक फूल वाहायचं आहे. या पद्धतीने आपण कलश स्थापन करायचा आहे. आता आपण एका नागवेलीच्या पानावर गणपतीची पूजा करून घेऊयात. कुठल्याही पूजेला सुरुवात करताना सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते. या ठिकाणी मी एक नागवेलीचं पान घेतलेलं आहे. त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि एक सुपारी ठेवायची आहे आणि ह्या सुपारीला हळद, कुंकू आणि अक्षता वाहून द्यायच्या आहेत आणि एक फूलसुद्धा वाहून द्यायचं आहे. आता आपण सरस्वती पूजन करून घेऊया. सरस्वती मातेचं प्रतीक म्हणून मी सरस्वती यंत्र काढलेलं आहे. आपण त्याची पूजा करून घेऊया. या यंत्रालाच आपण हळदी कुंकू लावून घेऊया, अक्षता वाहून घेऊया आणि एक फूलसुद्धा वाहून घेऊया. आता आपण माता लक्ष्मीचं पूजन करून घेऊया. देवीला हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घेऊयात. सरस्वती ही विद्येची देवता आहे. यामुळे आपण आपल्याकडे असलेली पुस्तके आणि जे धार्मिक ग्रंथ आहे यांची पूजा करून घेऊयात. सर्व पुस्तकांना आपण हळद कुंकू आणि अक्षता वाहून घेऊयात आणि फूलसुद्धा या ठिकाणी आपण सर्व पुस्तकांना वाहून घेऊयात. आता आपण शस्त्रपूजा करून घेऊया. विजयादशमीला विद्येप्रमाणे शस्त्रांनाही खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी अवजार आणि शस्त्रांची पूजा केली जाते. या ठिकाणी मी माझ्याकडे असलेली कैची, पकड, सुरी आणि स्क्रूड्रायव्हर यांची पूजा करणार आहे. या सर्व अवजारांना मी हळदी कुंकू लावून घेते, अक्षता वाहून घेते आणि फूलसुद्धा मी या ठिकाणी सर्व अवजारांना वाहून घेणार आहे. विजयादशमीच्या दिवशी आपट्याच्या पानांना देखील खूप महत्त्व असतं. या दिवशी आपट्याच्या पानांना सोनं म्हणून एकमेकांना, नातेवाईक, मित्रमंडळी यांमध्ये वाटलं जातं. तर आपण या आपट्याच्या पानांची पूजा करून घेऊया. आपट्याच्या पानांना हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि एक फूल वाहून घ्यायचं आहे. आता वेळ आहे दीपपूजन करून घ्यायची. आपण समईला हळदी, कुंकू आणि अक्षता वाहून घेऊया आणि एक फूलही वाहून घेऊया.
आता आपण दीप प्रज्वलन करून घेऊयात. आता आपण देवांना, पुस्तकांना आणि अवजारांना आपट्याची पाने वाहून घेऊयात. दसऱ्याच्या दिवशी आपण देवासाठी पुरणपोळीचा किंवा काहीतरी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवतो. नैवेद्य तयार होतोय तोपर्यंत आपण देवासाठी दुधाचा नैवेद्य ठेवूयात आणि पाणीही ठेवूयात. आपल्याकडे जी कुठली फळं असतील तीही देवांना ठेवायची आहेत. अशा प्रकारे आपली दसऱ्याची पूजा यथासांग पार पडलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.